नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाला तेथे सर्व चांदेकर फॅमिली ही बघून खूप रागवते. सरोज म्हणत असते की ह्या मुलीने आमच्या अख्ख्या फॅमिलीला त्रास तर दिलाच, अद्वैतला सुद्धा दिला, मग हिला ह्या कार्यक्रमामध्ये येथे बोलावलेच कोणी? तेव्हा श्री काकासुद्धा म्हणतात की हो, ह्या मुलीला येथे ह्या कार्यक्रमात कोणी बोलावले आणि ती येथे आलीच का? तेव्हा कला मनात विचार करत असते की मला तर हा दिवस नैनाताईसाठी खूप असा स्पेशल हा करायचा होता, परंतु हा अद्वैत चांदेकर येथे आलाच कसा? तेव्हा नैनासुद्धा मनात म्हणत असते की खरं तर ह्या अद्वैतला समजले असते तर ते मला चालले असते, कारण मला त्याच्याशी लग्न करायचेच नव्हते, परंतु आता हे सर्व राहुल समोर घडले, मग आता काय करायचे आणि आता ही कला हे सर्व का बिघडत असेल म्हणून नैना ही कलाकडे रागाने बघत असते. तर सरोज विचारते की संगीताला की मी तुम्हाला काय प्रश्न विचारला त्याचे उत्तर का देत नाही, ही मुलगी तुमच्या स्टेजवर काय करते? तेव्हा आबा म्हणतात की अगं विहीनबाईचं काय म्हणणं आहे सरोज, ते अगोदर तू ऐकून घे, तर काहीतरी बाजू असेलच ना. तेव्हा संगीता म्हणते की तसे काय झाले की विहीनबाई, लग्न हे 2 दिवसावर आले, मेहंदीचा कार्यक्रम, संगीत, ह्या सर्व हळदीचा कार्यक्रम याचं कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे द्यायचे ते सुचेनासे झाले, म्हणून ते कॉन्ट्रॅक्ट आम्ही ह्या मुलीकडे दिले, म्हणून ही मुलगी येथे आली. तर कलाला खूप वाईट वाटते. तेव्हा सरोज रागाने म्हणते की अख्ख्या कोल्हापुरामध्ये तुम्हाला हीच मुलगी सापडली का? डेकोरेशनसाठी आम्हाला सांगितले असते की आमच्याकडचे काही कॉन्ट्रॅक्ट मी तुम्हाला दिले असते, अख्खा कॅटलॉग पाठवला असता. त्यावर संगीता म्हणते की अहो आमची मुलीकडची बाजू, त्यामुळे तुमचा मान हा जास्त महत्त्वाचा. आम्ही 10 लोकांना विचारले तर सर्वांनी आम्हाला हिचेच नाव सुचवले आणि त्यांनी आम्हाला असे सांगितले की चांदेकरांच्या घरी हिनेच देवीआईची मूर्ती ही बसवली होती आणि चांदेकरांनी इतकी मोठी जबाबदारी ह्या मुलीवर दिली म्हणजे नक्की या मुलीमध्ये काहीतरी असेनच ना, म्हणून हे कॉन्ट्रॅक्ट आम्ही त्या मुलीला दिले. आणि अद्वैतराव तुम्हीच बघा खरंच किती सुंदर अशी सजावट तिने केली. तेव्हा अद्वैत कलाकडे बघत असतो तर संगीता नैनाजवळ येते आणि अगं तू अशी उभी का, कारण आता असे अनेक प्रसंग येणार, अद्वैतरावांचं आणि तुझं तर लग्नच होणार, त्यामुळे तुला त्यांची समजूत काढावीच लागेल अगदी प्रेमाने, आणि ही तुझी पहिली परीक्षा आहे हे समज. आणि संगीता ही नैनाला अद्वैतची समजूत काढण्यासाठी पाठवते. तेव्हा नैना लगेच अद्वैत जवळ येते आणि अद्वैतला म्हणते की प्लीज माझं ऐकून घे. अद्वैत म्हणतो की आता मी तुझं काय ऐकून घेणार? तर नैना म्हणते की अरे प्लीज तुझं चिडण्याचं कारण मी समजू शकते, परंतु थोडंसं तरी ऐकून घे आणि आपण जरा बाहेर जाऊन बोलूयात का, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचे होते. तेव्हा अद्वैत आणि नैना बाहेर येतात तर अद्वैत विचारतो की नैना काय विचारणार तू? तेव्हा नैना म्हणत असते की अद्वैत अरे ती मुलगी येथे तिचं काम करण्यासाठी आली, तिच्यामुळे आपण आपला मूड कशाला खराब करायचा, आपण आपला एन्जॉय करूयात. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, ते तेव्हाच आम्ही येथे सर्वजण आलोत, म्हणूनच ती सुद्धा येथे आली. जेव्हा जेव्हा मी आनंदी असतो तेव्हा तेव्हा ती मुलगी तेथे येतेच, तिला मला त्रास द्यायचाच असतो. तेव्हा नैना म्हणते की अरे तू तिच्याकडे बघूच नको आणि मी तर तिच्याकडे बघतच नाही, तिच्यामुळे आपण का अपसेट व्हायचे. आणि अद्वैतचा हात हातामध्ये घेऊन अद्वैतला प्रेमाने म्हणते की तुम्ही सर्वजण इकडे आलात, खरंच मला खूप छान वाटले आणि आपण असे एकत्र असताना ती त्या मुलीशी आपला असा कितीक संबंध येणार, म्हणून प्रेमाने सांगते की आपण आपल्या मेमरीज ह्या क्रिएट करूयात, तिला एका कोपऱ्यात बसून देत आणि पुढच्या 2 दिवसात आपले लग्न होणार. एकदा की लग्न झाले की फक्त तू आणि मी, आपल्या दोघांमध्ये कुठल्याही तिसऱ्या व्यक्तीचा त्रास आपल्याला होणार नाही. म्हणून तुला सांगते की आपल्या दोघांचं आयुष्य इतकं छान होतं असताना कुठल्या त्या मुलीचा आपण आपला आणि आपल्या घरच्यांचा मूड हा कशाला स्पॉईल करायचा, आपण आपल्या घरच्यांचा सुद्धा विचार करायला हवा. आणि त्याचा हातात हात घेऊन प्लीज प्लीज असे बोलत असते. तेव्हा अद्वैत नैनाला म्हणतो की परत ती मुलगी मला दिसता कामा नाही. तर नैना म्हणते की नाही दिसणार आणि दोघे हे आतमध्ये निघून जातात. तेव्हा नैना ही सर्वांना सांगते की अद्वैतला कला येथे असण्याने काही प्रॉब्लेम नाही आणि आज या फंक्शनचं डेकोरेशन कला करते, त्यामुळे ती इथेही असली तरी अद्वैतला काही हरकत नाही. कसे आहे की काही लागले तर ती अवतीभोवती असायला हवी, म्हणून ती येथे थांबते. तेव्हा रोहिणी मात्र मनात म्हणते की वा अद्वैत, आत्तापासूनच बायकोचे सर्व काही ऐकायला लागला. जी मुलगी तुला डोळ्यासमोर नकोय आज त्या मुलीला तू चक्क तुझ्या संगीतमध्ये थांबून the less. त्यावर नैना म्हणते की आता आपण फंक्शन हे कंटिन्यू करूयात, म्हणून सर्वजण हे खाली बसतात. रोहिणी मात्र मनात म्हणते की चला आता थांबूयात, रात्रीत काय ऐकायला येते इम्पॉर्टंट ते. तर सोहम स्टेजवर येतो आणि संगीता काकी आणि सुकन्या काकी यांना तो डान्स करण्यासाठी स्टेजवर बोलवतो. तर त्या दोघी मस्त असा डान्स करत असताना सरोज आणि रोहिणी यांनासुद्धा डान्स करण्यासाठी स्टेजवर घेऊन येतात. तर त्या चौघीजणी मस्त असा डान्स करू लागतात, सर्वजण टाळ्या वाजवतात. कला मात्र खूप नाराज असते. तर काजू तिच्याजवळ येते आणि तिला आनंदी करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा सोहम म्हणतो की खरंच या खरे फॅमिली आणि चांदेकर फॅमिलीतील बायकांनी खूपच छान डान्स केला. आणि त्यावेळी काजलने रॉकेटला हे म्हणजे खाली पाठवलेले असते आणि ती त्या म्युझिक सिस्टीमजवळ असते. तर सोहम काजलजवळ येतो आणि काजलकडेच बघत असतो. तेव्हा काजल म्हणते की काय? सोहम म्हणतो की मला खरंच वाटले नव्हते असेही तू दिसू शकते. तेव्हा काजल म्हणते की मी कशीही दिसले तरी तुला काय प्रॉब्लेम रे? तेव्हा सोहम म्हणतो की अगं प्रॉब्लेम कसला, परंतु वेगळी वाटते आणि छान दिसते. तेव्हा रॉकेट येत असतो तर काजल लगेच धावत जाते, अरे रॉकेट दादा थांब, मी तुला मदत करते, म्हणून त्याच्या हाताला धरून ती त्याला खुर्चीवर बसवते. तर सोहम तिच्याकडेच बघत असतो आणि इतकीसुद्धा ही वाईट नाही असे मनाशी म्हणतो आणि परत अनाऊन्स करून सांगतो की सोहम म्हणजे डीजेवाला भाऊ सोहम चांदेकर हा डान्स करत आहे. तर सोहम गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण या गाण्यावर मस्त असा डान्स करू लागतो. सर्वजण टाळ्यांचा गजर करतात. कलाला सुद्धा हसू येत असते. त्याचा डान्स झाल्यानंतर तो लगेच अद्वैत आणि नैनाला सुद्धा स्टेजवर डान्स करण्यासाठी बोलावतो. तेव्हा नैना आणि अद्वैत मस्त असे जरा जरा चाहूल ही पहिल्या प्रेमाची या गाण्यावर मस्त असा डान्स करू लागतात. राहुलला मात्र खूप त्याचा जळफळाट होत असतो आणि रागाने तो अद्वैत आणि नैनाकडे बघत असतो. तेव्हा नैनाचे लक्ष जाते आणि ती थोडीशी कावरी बावरी होते आणि परत ती अद्वैतमध्ये डान्स करण्यासाठी मग्न होते. सर्वजण खूप खुश होऊन अद्वैत आणि नैनाकडे बघू लागतात. तेव्हा सोहम पुढे येतो आणि क्या बात हे जरा जरावर डान्स करताना आमचा अद्वैत दादा मात्र थोडासा लाजलाय आणि तो पुन्हा सर्वांना ह्या क्यूट कपलसाठी टाळ्या वाजवायला सांगतो आणि त्यानंतर सांगतो की आता एक स्पेशल असा परफॉर्मन्स होणार. तेव्हा अद्वैत म्हणतो की अरे आत्ता केला ना डान्स. तेव्हा सोहम म्हणतो की अरे आपण तिघेजण नाही तर हे सर्व मंडळीसुद्धा एकत्र डान्स करणार. तेव्हा सोहम सर्वांना डान्स करण्यासाठी उठवतो. सर्वजण स्टेजवर जातात. तर सोहम हा कलाजवळ आणि काजलजवळ येतो आणि कलाला म्हणतो की ताई प्लीज चल ना. तर काजलसुद्धा म्हणते की अगं ताई चल ना, खूप मज्जा येईल. सर्वजण डान्स करत असताना इतके खुश असतात. तर ऐन वेळेस अद्वैत हा कलाजवळ डान्स करण्यासाठी येतो आणि नैना ही राहुलजवळ डान्स करण्यासाठी जाते आणि सोहम काजलजवळ आलेला असतो. सर्व जोड्या म्हणजे कपल्स एकमेकांकडे बघू लागतात. सोहम हा काजलच्या अगदी जवळ येऊन तू खूप छान दिसते असे म्हणतो. तर काजल रागाने म्हणते की काय? तर कलाही रागाने अद्वैतकडे बघत असते आणि नैना राहुल एकमेकांकडे मग्न झालेले असतात. काजू ही सोहमला म्हणते की डोक्यावर पडला की काय आणि जा डान्स कर. तर कलाही बाजूला जाते आणि अद्वैतसुद्धा रागाने बाजूला जातो. तर नैना हे आणि सर्वजण त्यांच्याकडे बघू लागतात. तेव्हा संगीताचा कार्यक्रम झाल्यानंतर अद्वैत घरी आलेला असतो आणि नैनाबरोबर डान्स केल्याचे सर्व क्षण त्याला आठवू लागतात आणि त्याचवेळेस डान्स करता करता कला त्याच्यासमोर आल्याचे सुद्धा क्षण आठवतात. तर तो टेन्शनमध्ये येतो. तेवढ्यात तिथे सोहम येतो आणि सोहम म्हणतो की अद्वैत दादा आणि नैना वहिनीचा डान्स तू मिस करतो वाटतं आणि खरंच नैना वहिनीचा डान्स बघूनच तू तिच्या प्रेमात पडलेला आहे आणि खरंच काय सॉलिड डान्स करते नैना वहिनी. तेव्हा अद्वैत मात्र काही उत्तर देत नसतो. सोहम विचारतो की अरे दादा काय झाले, तू तिकडे इतका एन्जॉय करत होता आणि आता अचानक इतका शांत कसं झाला? लग्नाचे काही तुला टेन्शन वगैरे आले की काय? मगाशपासून मी एकटाच बोलतो, तू काहीतरी बोल ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की आता माझी खात्री पटली, ती मुलगी काही सरळ नाही, ती मुद्दामून मला त्रास देण्यासाठी हे सर्व करते. खऱ्यांनी तिला कॉन्ट्रॅक्ट दिला होता हे मी ते समजू शकतो. नैनासुद्धा मला बाहेर घेऊन जाऊन तिने मला कन्व्हिन्स केले, तू तिला समजून घे. तेव्हा मी समजून घेतले, परंतु आतमध्ये आल्यानंतर आपण सर्वजण एकत्र डान्स करत होतो, एन्जॉय करत होतो, तेव्हा ती माझ्यासमोर का आली? याचा अर्थ ती सर्व हे मुद्दामून करते. तेव्हा सोहम हा त्यालासुद्धा टेन्शन येते आणि तो हळूच असा अद्वैत जवळ येतो आणि प्लीज माझे ऐकून घे, कारण कलाताई हे मुद्दाम नाही करत, तू गैरसमज करून घेऊ नकोस, मीच कलाताईला स्टेजवर डान्स करण्यासाठी बोलावले होते. तेव्हा अद्वैत सोहमकडे बघत असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला, नैना, काजल, संगीता एकत्र बसलेले असतात. तर नैना ही संगीताला म्हणते की आई कसली इतके टेन्शन घेते. तेव्हा संगीता सांगत असते की तुझ्या लग्नाच्या विधीमध्ये अशा अनेक अडचणी आल्या, ते सांभाळायला मी आणि कला येथे तुझ्या सोबत होतो, परंतु उद्या सासरी कोण सांभाळून घेणार, आम्ही तेथे नसणार त्यावेळी. त्यानंतर इकडे अद्वैत आणि राहुल दारू पेलेले असतात. तर राहुल अद्वैतला म्हणत असतो की मी तुला एक सिक्रेट सांगू की? अद्वैत म्हणतो की सांग. राहुल म्हणतो की तू जिच्यावर इतकं मनापासून प्रेम करतो, माझ्यावर प्रेम करते, तिला तुझ्याबरोबर लग्न करण्यात कोणताही इंटरेस्ट नाही. तर ते ऐकून अद्वैतला तर धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.